नमस्कार सगळ्यांना. आज मी एक सिक्रेट तुम्हाला सांगणार आहे जे मेंदूवड्यांबद्दल आहे. मेंदूवडे बघा, आपण तुम्हाला जर हॉटेलसारखे मेंदूवडे हवे असतील ना तर ही ट्रिक नक्की करा. नाही तुमचे मेंदूवडे हॉटेलसारखे झाले ना मग तुम्ही सांगा मला. रात्रभर आपण बघा व्हाईट उडदाची डाळ आहे ना ती भिजू घातली होती. रात्रभर भिजवल्याच्या नंतर आपण सकाळी त्याला वाटून घेतले. त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा, कोथिंबीर, मिरची तुम्हाला हवं ते तुम्ही टाकू शकता. शक्यतो या तीन इन्ग्रेडियंट्सना बनवा, जास्त काय मटेरियल टाकत बसू नका, ना तर त्याची टेस्ट लागणार नाही. एवढ्या गोष्टी मी इथं टाकल्यात आणि ह्याला मस्तपैकी अशी फेटून घ्यायचं. तुम्ही जेवढं छान ह्याला मिक्स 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 करशाल ना तेवढे तुमचे मेंदूवडे छान होणार. आपण जेवढं मिक्स करणार ना मग ते पीठ आहे ना फुगणार आपलं, थोडं फ्लफी फ्लफी होणार. त्याच्यामुळे मेंदूवड्याला चव पण येणार आणि मस्त अशी जाळीदारसुद्धा होणार. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, हेच जर पीठ तुम्ही रात्रभर फेटून फ्रीजमध्ये ठेवलं आणि सकाळी नाश्त्याला गरम गरम जर मेंदूवडे तुम्ही करायला घेतलेच ना तर नक्की 100% तुमचे मेंदूवडे हॉटेलसारखे होणार म्हणजे होणारच. हे मी स्वतः केले म्हणून तुम्हाला सांगते, एकदम खुसखुशीत. ना ह्याच्यामध्ये मी रवा मिक्स केला आहे ना काहीच मिक्स केलेलं नाही, फक्त व्हाईट उडदाची डाळ, त्याच्यामध्ये मिरची कांदा घालून मी हे मेंदूवडे केलेले आहेत. आणि हो, अशा प्रकारे मेंदूवडे चांगले होणार. पाणी फक्त लिमिटेड तुम्हाला वापरायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही आहे. जे तुम्हाला हाताने वळता येईल असं ते पीठ तुम्हाला फेटून घ्यायचं आणि पळीच्या साहाय्याने तुम्ही मेंदूवडे तेलात सोडू शकता. गरम गरम तेलातच शक्यतो सोडा, तेल पूर्णपणे तापलेलं पाहिजे. एकाच उकळीमध्ये जेव्हा ते खरपूस असं भाजतं ना तेव्हा बघा असं मस्तपैकी दिसतं, एकदम टेस्ट येण्याची हॉटेलसारखी आली होती, खूप छान झाले होते. इथे बघा मी चटणी पण करायला घेतली होती, आपली नारळाची बेसिक चटणी जी तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. प्रत्येकाची फक्त पद्धत वेगवेगळी असते, माहिती सगळ्यांना असतं. इथे मी खोबरं आणि मिरची बारीक वाटून घेतली, त्याच्यामध्ये मी राई टाकली आहे, थोडेसे जिरे मिक्स होते ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे त्याच्यातच गेली. राई टाकल्याच्या नंतर मी कढीपत्ता घातला आहे त्याच्यामध्ये आणि कढीपत्ता घातल्यावर लगे आपल्याला त्या नारळाच्या ह्याच्यामध्ये सोडायचे. ते नारळाच्या ह्याच्यामध्ये चटणी मी वाटलेली होती ती आपण त्या नारळाच्या ह्याच्यामध्ये मस्तपैकी अशी सोडलेला आहे तडका, मस्त असा तडका मारायचा, मीठ टाकून त्याला छानपैकी अशी मिक्स करून घ्यायची आणि सर्व करायचं. आणि ही चटणी ना थंड छान लागते, म्हणून ह्या फ्रीजमध्ये ना ह्याला थंड व्हायला ठेवायची आणि जेव्हा तुम्ही वडे बनवणार तेव्हा ती काढायची खाण्यासाठी. हे बघा माझे असे वडे झाले होते, मस्त मेंदू वडे छान झाले होते चवीलाही. करून बघा नक्की आणि कसे झालेत हे मला नक्की कमेंट करून सांगा. चला बाय, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.